डिफरंट पीसेस आहेत, सगळे सेपरेट पीसेस असतात.
हा, साठ डिझाईन आपण आपल्याला मिळणार याच्या. तशीच ही लक्ष्मीची पावलं आहेत, अतिशय सुरेख. सरस्वती आहे, सुंदर.
लॉंग बॉर्डर्स पण करू शकतात, डिफरंट कंपोजिशन्स करू शकतात.
पाटाभोवती पण करू शकतो.
याच्यामध्ये पण नऊ डिफरंट डिझाईन्स आहेत
हे सगळे असे पीस आपण हे वेगळे करू शकतो आणि आपल्याला पाहिजे तसे आपण लावू शकतो. अगदी लक्ष वेधून घेतील अशा रांगोळ्या आहेत
आणि हे वॉशेबल आहे, त्यामुळे त्याच्या याचं पिक्चर हे आहे. जसं प्रत्येकाचं सेटचं पिक्चर असतं.
असं आहे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. खूप सुंदर अशा रांगोळ्यांचं कलेक्शन मी आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी वेगळ्या रांगोळ्या आहेत. आपण हळदी कुंकाला वाण म्हणून या रांगोळ्या नक्कीच देऊ शकता. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपलं नाव, आपल्या ब्रँडचं नाव?
नमस्कार, रवी पाटील, Rangolini.
आपल्याकडे रांगोळ्या आहेत, पण अगदी वेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आहेत. कशापासून बनवलेल्या आहेत या?
या Melamine च्या बनल्या आहे, त्यामुळे या वॉशेबल आहेत.
अच्छा, वॉशेबल आहेत.
हो,
बघूया आपण. हा असा सेट आहे का?
हा पूर्ण सेट असतो, सगळे डिफरंट पीसेस आहेत, सगळे सेपरेट पीसेस असतात आणि त्याचं बॉक्सवरती पिक्चर असतं, स्टँडर्ड पिक्चर, तसं फॉलो करू शकतात.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं आपण ऍडजस्ट पण करू शकतो, हो ना?
हो, तुम्ही असं त्याच्या बॉर्डर्स पण करू शकतात किंवा डिफरंट डिफरंट हो करू शकतात.
मल्टीपर्पज यूज करू शकतो.
एक स्टँडर्ड पिक्चर असतं आणि बाकी पण हो करेक्ट.
अच्छा, हे असं दिलेलं असतं, हो ना? आणि मग आपल्याला पाहिजे तसं आपण करून घ्यायचं. काय प्राइस रेंज आहे याची?
हो, ही मोठी साईज आहे, याच्यामध्ये सात डिझाईन्स आहेत अजून.
हा,
ही नाईन हंड्रेड आहे.
अच्छा, साठ डिझाईन्स म्हणजे साठ डिझाईन्स आपण बनवू शकतो.
त्याच्यानंतर इकडे मीडियम साईज आहे, डिफरंट सात डिझाईन्स आहेत. नाही, याच्यामध्ये जसं हे इथं जागा नाही येत ना एवढी.
अच्छा, वेगवेगळे पीस येतात.
हो,
अच्छा अच्छा, जागा नसल्यामुळे म्हणजे वेगवेगळे पीस असतात.
आता त्यामुळे हो, आता हा एक सेट झाला, असे सात डिफरंट पिक्चर्स आहेत, डिफरंट सेट्स आहेत.
हा एक सेट. अच्छा, आलं लक्षात. असे सात येणार, बरोबर ना?
हो हो, आता हे एक दुसरं डिझाईन आहे कम्प्लिटली, असे सात डिफरंट डिझाईन्स आहेत.
अच्छा, हे दुसरं डिझाईन आहे. ओके, सुंदर आहे रांगोळी. सात डिझाईन आपण आपल्याला मिळणार याच्यामध्ये. खूप छान आहे आणि आपण आपल्या आयडियाने सुद्धा करू शकतो. सुंदर आहे. तशीच ही लक्ष्मीची पावलं आहेत, अतिशय सुरेख. काय प्राइस रेंज आहे याची?
ही हंड्रेडपासून टू फिफ्टीपर्यंत आहे.
अच्छा, हे पेअर कसं आहे?
हे टू फिफ्टीचं आहे, हे वन फिफ्टी आहे.
टू फिफ्टी. हे वन फिफ्टी.
राईट. हे वन ट्वेंटीचे आहेत आणि हे हंड्रेड आहे.
अच्छा, छोटे हंड्रेड, म्हणजे हंड्रेड पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
सरस्वती आहे, सुंदर. याची प्राइस रेंज काय आहे?
हा पूर्ण सेट येतो.
हा,
याच्यामध्ये श्री, ओम, शुभलाभ, स्वस्तिक आणि सरस्वती हा असा सेट असतो.
अच्छा, काय सेटची प्राइस आहे?
हा टू फिफ्टीचा पूर्ण सेट आहे, पूर्ण सेट येतो.
टू फिफ्टीचा पूर्ण सेट आहे.
राईट, हा पूर्ण सेट येतो.
अच्छा, आणि जर कोणाला सिंगल हवं असेल सरस्वती घेऊ शकतात?
घेऊ शकताय, त्याचे पण डिफरंट आहेत.
घेऊ शकतात. त्याची मग प्राइस रेंज किती आहे?
सिक्स्टीपासून टू फिफ्टीपर्यंत आहे.
अच्छा,
याच्यामध्ये जसं कस्टमाइज पण करू शकतात बॉक्स,
ओके. सिंगल पण आपण फक्त सरस्वती घेऊ शकतो, हळदी कुंकाला वाण देण्यासाठी पण घेऊ शकतो.
सिंगल पण घेऊ शकतात.
छान ऑप्शन आहे.
हो,
तसाच हा एक छोटा सेट आहे. याची प्राइस रेंज काय आहे?
हा थ्री फिफ्टीचा आहे. याच्यामध्ये दोन डिफरंट डिझाईन्स आहेत.
हा, अच्छा, या दोन डिझाईन्स येणार.
हो, अगेन सेम सेपरेट पीसेस येतात.
हा,
लॉंग बॉर्डर्स पण करू शकतात, डिफरंट कंपोजिशन्स करू शकतात, पाटाभोवती पण करू शकतात.
पाटाभोवती पण करू शकतो, चौरंगाभोवती पण करू शकतो, अशी सर्कलमध्ये पण करू शकतो.
हे हो, असा बॉक्स येतो.
असे बॉक्समध्ये येतात. वाव, सुंदर. हा सेट,
हा मीडियम साईज सेट आहे.
हा मीडियमची काय प्राइस रेंज आहे?
याच्यामध्ये हे सिक्स हंड्रेड ईच आहे कोणता पण सेट.
अच्छा, ओके.
लाईक याच्यामध्ये पण नऊ डिफरंट डिझाईन्स आहेत, नऊ डिफरंट डिझाईन्स.
त्याच्यामध्ये पण नऊ डिफरंट डिझाईन येणार. ओके, याच्यामध्ये पण येतात का?
हो, याच्यामध्ये आता सध्या तरी दोनच अवेलेबल आहेत.
अच्छा, दोनच आहेत. हे पण सुंदर आहे.
याच्यामध्ये पण तुम्ही लॅम्प ठेवू शकतात, एक्सटेंड करू शकतात, इथं दिवा ठेवू शकतात.
दिवा ठेवू शकतो. सुंदर रांगोळ्या आहेत. वाव, हे पण खूप छान आहे. ह्याची प्राइस रेंज
हे सिक्स हंड्रेड कोणता पण सेट.
सिक्स हंड्रेड. सुंदर. हे सगळे असे पीस आपण हे वेगळे करू शकतो आणि आपल्याला पाहिजे तसे आपण लावू शकतो. अतिशय सुंदर आहे.
मध्ये बोलू नको.
ह्याच्यामध्ये सेट आहे का आपण?
हो, हे सगळे डिफरंट डिफरंट सेट आहेत.
अच्छा,
लाईक आता याचं पिक्चर हे आहे, जसं प्रत्येकाचं सेटचं पिक्चर असतं.
असं आहे. ओके, सुंदर आहे. अगदी लक्ष वेधून घेतील अशा रांगोळ्या आहेत. सुंदर. हे पण आपण वाण म्हणून देऊ शकतो.
हो, युजली हे पण आहेत, हे सगळे सेपरेट जाणार ना.
छान आहे, सुंदर.
आणि हे वॉशेबल आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ऑइल स्पिल झालं किंवा डस्ट होते तर तो परत वॉश करून ठेवू शकतात.
वॉश करून यूज करू शकतो.
राईट.
खूप सुंदर रांगोळ्या आहेत. मी पाहि पहिल्यांदाच पाहिल्या अशा रांगोळ्या. हा,
आमचं स्वतःचंच प्रोडक्ट आहे, युनिक प्रोडक्ट आहे.
अच्छा, कुठे आपलं प्रोडक्शन? इथे मुंबईत, नाशिकला.
आमचं नाशिकला मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आपला Contact नंबर सांगता?
हां, seven four one four nine zero two seven four three.
या नंबरवर ऑर्डर करू शकता.
हो, ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी असते आमची.
ओके, धन्यवाद. हा यांचा Contact नंबर आहे, या नंबरवर आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. Thank you sir.
Thank you.
तर मंडळी आहेत ना अगदी वेगळ्या आणि सुंदर अशा रांगोळ्या. कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. आपल्या एका छानशा कमेंटमुळे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.